कल्याण लोकसभा मतदारसंघात उमेदवार कोण हे ठरत नव्हतं जेव्हा ठरवलं त्यांच्यावर पण विश्वास नाही अशी परिस्थिती त्यांच्यावर आली आहे त्यांना कार्यकर्त्यांवर पदाधिकाऱ्यांवर नेत्यांवर कधीच विश्वास नव्हता त्यांचा फक्त स्वतःच्या परिवारावरच विश्वास आहे असा टोला खासदार श्रीकांत शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला श्रीकांत शिंदे यांच्या निवडणुकीच्या कार्यालयाचे कल्याण पूर्वीत उद्घाटन झाले या उद्घाटन प्रसंगी श्रीकांत शिंदे यांनी ठाकरे गटासह इंडिया आघाडीवर हल्लाबोल केला तुम्हाला पदाधिकारी कार्यकर्त्यांवर विश्वास नव्हता फक्त स्वतःच्या परिवारावर विश्वास आहे म्हणून तुम्हाला पन्नास आमदार खासदार नगरसेवक पदाधिकारी नेते सोडून गेले असा टोला उद्धव ठाकरे यांना लगावला विश्वास नाही अशी परिस्थिती जी आहे अशी परिस्थिती बाळासाहेबांच्या नावावरती त्यांनी सत्ता भोगली अशा लोकांना जे आहे कार्यकर्त्यावरती कधीच विश्वास नव्हता म्हणून तुमच्याकडून जे आहे पन्नास आमदार सोडून गेले तेरा खासदार तुम्हाला सोडून गेले तेवढे लाखो पदाधिकारी तुम्हाला सोडून गेले नगरसेवक तुम्हाला सोडून गेले का तुमचा तो विश्वास आहे हा विश्वास स्वतःच्या परिवारावरतीच आहे बाकी कार्यकर्ता ऐसी काई घेरा देना ना है मिर्चा चाचा नेता ऐसी काई घेरा देना ना है और नहीं परिस्थिति जी आए कि दो वर्ष आगे उधर जो उठाव केला तो उठाव उसी में सारे बनी याद में के ला कि जा कार्यकर्ता नहीं जाए भारतार बगीचे ना है सर्व का यार पर करूं करना पक्षासाथी

आपला स्वतःला देखील प्रवेश मिळत नव्हता ऑफिसपर्यंत पोहोचण्याचा इतका हा जनसागर उसळला होता आणि ही सगळी विजयाचीच नांदी आहे मी आमच्या साहेबांना एक वचन देतो की आमच्या एकशे बेचाळीस विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिकांनी आम्ही त्यांना विजयी करू आणि संपूर्ण लोकसभेमध्ये पाच लाखापेक्षा जास्त मतदा त्यांना मिळेल आणि आमच्याकडूनच सगळ्या कार्यकर्त्यांकडून आम्ही त्यांना शुभेच्छा देतो